नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे गुडीपाडवा, देवपूजा पण झालेली आहे आणि इकडे दुर्वा नव्या झोपलाय, सुट्टी आहे पण ट्यूशन आहे त्यांचं, दुपारी आहे. आणि सगळं आवरून झालेलं आहे. इकडे पण किचनचं सगळं आवरलं आहे, जेवण झालेलं आहे, नाश्ता पण बनवलेला आहे. तर आता मी चालले कामावर, मग आता संध्याकाळी आपण भेटूया. तर मंडळी, मी आता कामावरून निघाले, आज लवकर निघाले, पाडवा आहे म्हणून. तर श्रीखंड पण घेतलं आहे, अजून मला कांदे बटाटे पण घ्यायचे. चला तर मंडळी, आता मी घरी आले. हे बघा दुर्वा, ते पण आता ट्युशनवरून आले.
हाय,
गुडीपाडवा विश कर.
मग सगळ्यांना हॅपी गुडीपाडवा.
आत्ताच घरी आले, आता दिवाबत्ती घेते करून. आणि मी भाजी आणले, सिमला उद्याच्या डब्याला आणले आणि कांदे बटाटे आणलेत. आता मी सगळं आवरून घेते. आणि इकडे नव्या,
हॅपी गुडीपाडवा तुम्हाला सर्वांना.
चला आता मी सगळं आवरून घेते पटापट पटापट. पहिले दिवाबत्ती करते, त्याच्यानंतर मग जेवणाला लागते.
तर आता मी पुऱ्या बनवणार आहे आणि बहुतेकांच्या पुऱ्या कशा तेलकट होतात, तर मी आज तुम्हाला 2 ट्रिक सांगणार आहे, त्याच्यामुळे तुमच्या पुऱ्या कधीच तेलकट नाही होणार. तर बघा, मी आता पीठ मळते, तर मी तुम्हाला सांगते कसं काय घ्यायचं आहे ते. तर आता मी अंदाजे मला जेवढ्या हव्या आहेत तेवढं मी पीठ घेते, कणिक गव्हाचं. त्याच्यानंतर 1 वाटी मैदा, थोडासा रवा, 2 चमचे मोठे, त्याच्यानंतर 1 चमचा साखर. हे नक्की टाका तुम्ही पिठामध्ये, 1 चमचा साखर टाका आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि मळून घ्यायचं. आणि हे पीठ घट्ट मळायचं, म्हणजे आपण चपातीला मळतो तसं नाही मळायचं, एकदम असं घट्ट, कारण आपण लाटताना पीठ नाही घेणार आहे, असंच लाटणार आहे. तर एकदम घट्ट मळायचं, आपल्याला लाटता येईल असं. तर हे मी पीठ मळून घेते. हे बघा, पीठ मळून झालं आहे, एवढं घट्ट हवं आहे. आता हे आपण 10 मिनटं ठेवूया. तर पीठ आपलं झालेलं आहे आणि हे आता आपण लाटूया. पीठ अजिबात घ्यायचं नाही आहे त्याच्यामध्ये, असंच लाटायचं आपल्याला. तर मी 4-5 अशा लाटून ठेवते. तर मी अर्धा पुरा लाटलेला आहे. आता इथे तेल ठेवलं आहे तापत. आता बघूया आपलं तेल तापलं आहे का. त्यामध्ये छोटासा पिठाचा गोळा टाकायचा आहे. हा आपलं तेल तापलेलं आहे. हे बघ, आपली पुरी फुगली.
पूर्ण असं तेल काढायचं. हे बघा, अजिबात तेलकट दिसणार नाही तुम्हाला. आता दुसरी पण तुम्हाला मी टाकून दाखवते. हे बघा, ही पण आपली पुरी आता चांगली फुगलेली आहे. जास्त लाल नाही करायच्या. हे बघा, अजिबात तेलकट नाही वाटत आहे. बघा, हे बघा, फुगली की नाही? हे बघा. ही ट्रिक नक्की तुम्ही ट्राय करा. तर आपल्या पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, अजिबात आपली पुरी तेलकट नाही दिसत आहे. बघा, तर तुम्ही नक्की ही ट्रिक ट्राय करा. तर गुडीपाडवा निमित्त आज मी थाळी बनवले. हे बघा, भात, आमटी, पुरी, भाजी, लोणचं, श्रीखंड आणि पापड. तर बघा, आज गुडीपाडवा स्पेशल श्रीखंड आणि पुरी, बटाट्याची भाजी, पापड, लोणचं, आमटी, भात. तर बघा, आजची डिश तयार आहे. तर आता मी देवाला नैवेद्य दाखवते. सकाळी तर काय मी नसते, त्याच्यामुळे आज ॲक्च्युली दुपारीच आपण नैवेद्य दाखवतो, पण आता आम्ही दोघंही कामाला जातो, त्याच्यामुळे ते शक्य नाही. मग संध्याकाळी आल्याच्या नंतर मग बनवून देवाला नैवेद्य दाखवायचं दुसरा ऑप्शन नाही आहे काय, त्याच्यामुळे ते पण समजून घेतात आपल्याला. तर आता मी हे नैवेद्य देवाला दाखवते. चला, हे घ्या, नैवेद्य दाखवा. मधोमध ठेवा ताट, जास्त पण हे नका ठेवू. हां, राहून द्या आता, काय थोड्या वेळ 5-10 मिनिटांनी जेवायला बसूया. तर आता नैवेद्य दाखवलेला आहे आणि आता एवढ्यात नाही, 5-10 मिनिटांनी जेवणार आहे. 10 वाजले, अजून शॉर्ट video पण बनवायचा आहे. तर आमच्याकडे गुढी उभारतात, पण माझी गावी सासूआई आणि माझी जाव आहे, तर गावी गुढी उभी करतात. तर त्याच्यामुळे मी काही इथे गुढी नाही उभी करत. फक्त आपला मराठी दिवस, आपला गुडीपाडवा आहे, त्याच्यामुळे गोड धोड बनवून असं मग नैवेद्य देवाला दाखवते आणि पूजा वगैरे आपली देवाची जी आपण नेहमीप्रमाणे करतो तसं. तर मी आता विचार यांना विचारते, काय हो,
का?
आपल्याकडे आपण स्वतः का नाही इथे गुढी उभी करत?
का एका घरात दोन गुढी उभी करायच्या नसतात.
तर आता जेवायला बसले. नव्या खाली गेले, बिल्डिंगच्या खाली आरती आहे, त्याच्यामुळे ते आरतीला गेले. तर ती आली का मग मी पण जेवायला बसेन. कसं झालं हो जेवण?
छान झालं.
दुर्वा?
मस्त.
तर आजचा video तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.